सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या धरणांची पाणी पातळी झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. सातारा जिल्ह्यातल्या कण्हेर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे आणि या धरणात सध्या 57% एवढा पाणीसाठा जमलेला आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक पाहता या धरणातनं सध्या 1540 क्युसेक एवढं पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे वेण्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बोडके यांनी.
सातारा जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाची बॅटिंग सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पश्चिम भागामध्ये देखील मोठा मुसळधार पाऊस सुरू होता. आता आपण कन्हेर धरणाच्या परिसरात आहोत. तुम्ही पाहू शकताय चारही वक्र दरवाजातून 1540 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कन्हेर धरण हे 10.11 tmc पाणी साठ्याचं धरण आहे. या धरणामध्ये आता 57% पाणीसाठा झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचमुळं चारही वक्र दरवाजातून 1540 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा वेण्णा नदीपात्रात करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या नदीपात्राच्या शेजारची जी गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. पश्चिम भागासह अनेक डोंगर माथ्याच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत होता. त्यामुळं या भागातील जी धरणे आहेत, तलाव आहेत, हे तुडुंब भरून वाहताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोयना हे भाग्यलक्ष्मी महाराष्ट्राचे असलेलं हे धरण, या धरणात देखील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आता हे कऱ्हर धरणातून देखील चारही वक्र दरवाजातून पाणी हे नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. त्याचमुळे प्रशासनाच्या माध्यमातून.